नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी पुढचा अध्याय घेऊन आलेली आहे. आई जगदंबा, तुझ्या चरणी एकच प्रार्थना आहे, जे कोणी व्यक्ती हा व्हिडिओ बघत असतील त्यांच्या आयुष्यामध्ये समृद्ध आणि ऐश्वर्य संपन्न आरोग्यदायक राहू दे आणि त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करा. आई जगदंबा, त्यांच्या पाठीशी नेहमी उभी राहा. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पुढील अध्याय. दिव्य तेजाच्या रूपाने देवीचे प्रकटे देवाद्वारे देवीची स्तुती. सर्व देव विष्णूकडे गेल्यावर त्यांनी विष्णूंना महिषासुराचा परामर्श घेण्यास सांगितलं. तेव्हा विष्णू म्हणाले, आपण अगोदरच त्याच्याशी युद्ध केले आहे, तरी आपण त्याचे परिपत्य करू शकलो नाही. तेव्हा जर आता नारी रूपाने त्याचा प्रतिकार केला तरच तो हरण्याची शक्यता आहे. म्हणून आपण सर्व मिळून त्या पराशक्ती भगवतीची प्रार्थना करूया. त्याप्रमाणे प्रार्थना केल्यावर त्यांच्यासमोर तेजस्विनी अशी देवी प्रकटली. ती त्रिगुणात्मिका साक्षात महालक्ष्मी होती. वक्राकार सुंदर भुवया असलेली, तिला पुष्पासमान नासिका असलेली, सुंदर शुभ्र दातांची, तांबूस बोटे असलेली, बलवान बाहू असलेली अशी सर्व देवदेवांचे तेज एकटावलेली ती देवी शुभ आकार, सुंदर रूप, श्रेष्ठ स्वरूप धारण करून सर्व देवांपुढे प्रकट झाली. तिला पाहून श्री विष्णू म्हणाले, हे देवदेवांनो, आता आपण सर्वांनी आपापली आयुधे तसेच शस्त्रास्त्रे आणि श्रेष्ठ आभूषणे देवीला समर्पित करूया. नंतर देवांनी तिला विविध वस्त्रभूषणे आणि आयुधे अर्पण केली. क्षीरसागराने तिला लाल रंगाची दिव्य वस्त्रे दिली, तसेच मणिमंडित चमकणारा हारही अर्पण केला. विश्वकर्माचे करोडो सूर्याचे प्रमाणे तेजस्वी अशी तिचं चुडामणी, अशा सुंदर कुंडले, बाजूबंद, केयूर, कंगन इत्यादी विविध प्रकारचे रत्नांचे दागिने दिले. त्वष्टाने सुंदर झंकार करणारे पैंजण दिले. महासागराने कंठहार दिला, तसेच रत्नजडित अंगठी अर्पण केली. वरुणाने सदैव प्रफुल्लित अशा कमलपुष्पांची वैजयंतीमाला दिली.
हिमालयाने नाना प्रकारची रत्ने आणि वाहन म्हणून एक स्वर्णिम रंगाचा सिंह दिला. मग ती वरोराहा सिंहावर स्वार झाली आणि तेव्हा विष्णूंनी तिला एक अत्यंत तेजोमय असे चक्र दिले. शंकराने भय दूर करणारे त्रिशूल दिले. वरुणाने उज्ज्वल शुभ्र मंगलमय असा घनघोर आवाजाचा शंख अर्पण केला. अग्नीने गतिमान अशी शक्ती दिली. यमराजाने एक दंड दिला. ब्रह्मदेवाने गंगाजल भरलेला कमंडलू आणि वरुणाने आपला पाश दिला. त्वष्टाने गदा भेटा दिली. अशा तऱ्हेने सर्व आभूषणांनी विराजित, शस्त्रांनी सुसज्जित अशा भगवतीला पाहून सर्व देवांनी तिला अभिवादन केले. सर्वांच्या अभिवादनाचा स्वीकार हसतमुखाने करून भगवती म्हणाली, हे देवगणांनो, भय सोडून द्या. मी त्या महिषासुराचा नाश करेन. नंतर ती जोरजोरात हसली. तिच्या हसण्याचा आवाज सर्वत्र भरून राहिला. त्यामुळे दैत्य घाबरले. पृथ्वीचा थरकाप झाला. पर्वत थरथरू लागले. समुद्र उफाळून आला. समेरू पर्वती कापू लागला आणि सर्व दिशा आता भयानक आवाजाने भरून राहिल्या. दैत्यगण भीतीने अस्वस्थ झाले. तेव्हा देवांनी जय आणि पाही ची घोषणा सुरू केली. ती ऐकून महिषासूर रागाने लाल झाला. त्याला शंका आली आणि त्याने दैत्यांना आज्ञा केली की हा आवाज कुठून आला आहे हे शोधून काढा आणि जो कोणी सापडेल तो दैत्य असो की देव, त्या आवाजा करणाऱ्याला धरून आणा. त्याला मी तात्काळ नाहीसे करतो. त्याची आज्ञा मिळताच दैत्य शोध करत निघाले. ते भगवतीजवळ येऊन पोहोचले, पण तिचे दिव्य तेज रूप पाहून ते दिपले आणि भीतीने तेथून पळून गेले. ते महिषासुराकडे गेले आणि तेथे त्यांनी देवी भगवतीची माहिती त्याला सांगितली. तेव्हा त्याने आपल्या मंत्र्याला तिच्याकडे पाठविले आणि तिला साम दाम आणि आदी प्रकारांनी घेऊन येण्यास सांगितले. महिषासुराची आज्ञा ऐकून त्यांचा मंत्री रथासह देवीकडे येऊन पोहोचला. तेथे आल्यावर त्याने अतिशय आदराने तिला विचारले, तुम्ही कोण आहात? माझ्या स्वामीने आपली भेट घेण्याची इच्छा प्रदर्शित केली आहे, तरी आपण तिकडे येता की माझ्या स्वामी महिषासुराकडे आपल्या भेटीसाठी येऊ दे. आपण सांगाल त्याचप्रमाणे मी व्यवस्था करेन. श्री देवी पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.